अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला पैसा हवा असतो, कारण आज पैशाशिवाय कोणतीही गोष्ट मिळत नाही. आपल्याला भाजी मंडईत जायचं म्हटलं पैसा पाहिजे, शॉपिंगला जायचं म्हटलं पैसा पाहिजे, घरात धान्य भरायचं म्हटलं पैसा पाहिजे, आपल्याला कपडे, खर्च घरातला जो काय आहे तो सगळा पैशाशिवाय मिळत नाही. आणि हल्ली जगामध्ये पैसा असेल तर आपल्याला किंमत आहे आणि हा पैसा आपल्याकडे येतो पण स्थिर राहत नाही. अगदी म्हणजे आपल्याला एक पन्नास हजार पगार आहे किंवा एक लाख पगार आहे, पण महिन्याच्या शेवटी आपल्याकडे काहीच पैसा शिल्लक नाही, अशी बऱ्याच जणांची अडचण आहे. मी बऱ्याच जणांचं ऐकतो, बघा माझ्या मला एक लाख रुपये पगार आहे पण महिन्याच्या शेवटी मला उसने घ्यावे लागतात, मला पन्नास हजार रुपये पगार आहे पण मला महिन्याच्या शेवटी माझ्याकडे काहीच पैसे शिल्लक राहत नाही, असे बरेच जण मला सांगत असतात. पण हे पैसे स्थिर राहण्यासाठी किंवा पैसे आपल्याकडं आकर्षित होण्यासाठी आणि आलेले पैसे अखंड स्थिर राहण्यासाठी मी एक तुम्हाला उपाय सांगणार आहे. बघा, पृथ्वी म्हणजे माती आणि पृथ्वी ही गुरुत्वाकर्षण करते, तशाच पद्धतीनं मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, त्यामुळं तुमच्याकडे पैसा खेचला जाईल आणि आलेला पैसा तो स्थिर राहील. तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा सांगते, ही सेवा तुम्ही कोणत्याही दिवशी कुठल्याही वारी कितीही वाजता करू शकता, फक्त श्रद्धेनं आणि विश्वासानं करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही कष्ट तर करायलाच पाहिजे. मी उपाय सांगितला म्हणजे काय, तुम्ही नुसता उपाय करून फक्त उपाय केला आणि पैसा येईल असं नाही आहे. तुम्ही जो उपाय करणार आहे तो करत असताना तुम्हाला कष्ट करायचं आहे, नोकरी करायचं आहे, व्यवसाय करत असाल तर व्यवसायात पूर्ण लक्ष घालायचं आहे, व्यवसाय मनापासून करायचा आहे किंवा जिथे नोकरी करता तिथं विश्वासानं नोकरी करायची आहे. आता हे करत असताना तुम्ही <clears throat> उपाय करत असताना श्रद्धेनं करा किंवा नोकरी करत असताना उपाय श्रद्धेनं करा, हे नक्की करायचं आहे. आता बघा, हे जे मातीचं लाल कलरचं मडकं आहे, हे असं छोटं मडकं तुम्हाला कुठेही म्हणजे कुंभाराच्या ठिकाणी किंवा कुठल्याही जे मातीचे चिनी मातीचे बरण्या वगैरे मिळतात किंवा कुंड्या मिळतात बघा फुलांच्या झाडांच्या वगैरे, तिथं तुम्हाला असं छोटं मडकं मिळेल. हे मातीचं मडकं लालच कलरचं घ्यायचं, काळं अजिबात चालणार नाही. आता हे मातीचं मडकं का, कारण हे मातीचं आहे आणि माती म्हणजे पृथ्वी आणि पृथ्वीकडं गुरुत्वाकर्षण केलं जातं. तसंच ह्यामध्ये तुम्ही जो उपाय करणार आहे त्यामध्ये पैसा आकर्षित केला जाईल. आता काय करायचं बघा, हे मातीचं मडकं घ्यायचं आणि त्यामध्ये पाच प्रकारचे धान्य भरायचं. गहू, ज्वारी, त्यानंतर तांदूळ, मूग घ्या, चवळी घ्या, हरभरा घ्या, कोणत्याही पाच प्रकारचे पाच धान्य तुम्ही थोडे थोडे घ्यायचं आणि ह्यामध्ये संपूर्ण ते धान्य पूर्ण भरायचं. आणि त्यानंतर तुम्ही असे कॉईन घ्यायचे. मग तुम्ही दहा दहाचे पाच घ्या, पाच पाचचे दोन घ्या, सॉरी पाच पाचचे पाच घ्या किंवा एक एकचे पाच घ्या. तुम्ही इंडियन कॉईन घ्या किंवा अदर कंट्रीसुद्धा कॉईन घेऊ शकता. फक्त पाच कॉईन घ्यायचे, पाच धान्य घ्यायचं, ह्यामध्ये पाच धान्य पूर्ण भरायचे, त्यावरती कॉईन असे ठेवायचे आणि त्यानंतर तुमच्याकडे लाल कलरची पोटली असेल तर त्या पोटलीमध्ये घालायचं, नसेल तर हे कापड असं वरती धरायचं फक्त आणि त्याला कलाव्याच्या दोऱ्यानं पूर्ण असं बांधायचं. हा कलाव्याचा दोरा आहे ना, असं पूर्ण बांधायचं. आणि ही पोटली, ही म्हणजे मातीचं हे धान्याचं आपण मडकं तयार केलं आहे, हे आपण काय करायचं, मंदिरामध्ये किंवा तुम्ही जिथं व्यवसाय, देवघरामध्ये किंवा जिथं व्यवसाय करता त्या ठिकाणी ठेवायचं. पण त्यापूर्वी तुम्हाला हे जे तयार केल्यानंतर धान्य भरायचं, कॉईन ठेवायचं, लाल वस्त्रानं बांधायचं किंवा लाल पोटलीमध्ये बांधायचं, देवघरामध्ये ठेवायचं आणि त्यानंतर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा, सोळा वेळा, एकशे आठ वेळा किंवा लक्ष्मी मातेचा कोणताही मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणायचा किंवा तुम्ही <clears throat> Lakshmi Kuber यंत्रसुद्धा हे मंत्रसुद्धा म्हणू शकता. ह्यानंतर तुम्ही ही पोट हे जे मडकं तयार केले हे तुम्ही जिथे पैसे ठेवतात तिजोरीमध्ये, पण ते पैसे फ्लो झाले म्हणजे खर्च केले, स्थिर कायम एकच पैसा स्थिर ठेवला, एक हा दोन हजार पाच हजार तुम्ही ठेवला आहे पण त्यातले काढतच नाही, अशा ठिकाणी नाही. ते पैसे तुम्ही तुम्ही जे ठेवले त्यातले रोज खर्चाला काढताय आणि परत त्यामध्ये पैसे ठेवताय, अशा ठिकाणी हे ठेवायचं. किंवा तुम्ही जिथं तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जिथे तुमचं <clears throat> कपा पैशाचं किंवा तुमच्या ड्रॉवर असेल तिथं ठेवा, त्यामुळं तुमच्याकडे पैसा आकर्षित होईल. आणि हा उपाय तुम्ही नक्की करा. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्याकडे पैसा यायला सुरू होईल. नक्की हा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला यश येणार. मी सुद्धा आज गुरुपुष्यामृत आहे हा उपाय नक्की करणार आहे. तुम्ही सुद्धा उपाय कुठल्याही दिवशी करा. उद्या अमावस्या आहे. अमावस्या म्हणजे वाईट नसते, अमावस्या म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी असते, कारण आपण दिवाळीला लक्ष्मीपूजन करतो अमावस्या दिवशी, म्हणून उद्यासुद्धा अमावस्याला, उद्या शुक्रवार आहे, अमावस्या आहे, तर उद्यासुद्धा तुम्ही हा उपाय केला तर चालेल. अजून एकदा सांगते, ह्यामध्ये पाच प्रकारचे धान्य ठेवायची, पाच कॉईन ठेवायच्या, दहा रुपयाच्या पाच पाच एक दहा दहाच्या पाच कॉईन अशा घ्या, दोन दोनच्या कॉईन अशा पाच घ्या किंवा पाच पाच रुपयाच्या अशा पाच कॉईन घ्या. हे सगळं त्या धान्यावरती ठेवून लाल कापडच्या पोटलीमध्ये किंवा असं बांधून जरी तुम्ही तिजोरी हे देवघरात ठेवून मंत्र म्हणून तुम्ही तिजोरीमध्ये किंवा देवघरात ठेवला तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. उपाय नक्की करा. उपाय कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. उपाय केल्यानंतर तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. एकवीस दिवसात तुम्हाला फरक दिसेल. नक्की उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण बघा पैसा नसेल तर किती अडचण होते हे प्रत्येकाला आपल्या मध्यमवर्गीय लोकांना माहिती आहे आणि श्रीमंताला सुद्धा पैसा पाहिजे असतो. त्यामुळे नक्की शेअर करा, कारण कुणी नाही कुणी जर उपाय केला त्याच्या आयुष्यामध्ये जर त्याच्या त्याच्याकडे पैसा आला तर तुम्हाला त्याचा आशीर्वाद लागेल. व्हिडिओला लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तुम्ही करा प्रत्येक व्हिडिओला, माझ्याच व्हिडिओला असं नाही, ज्यांचे ज्यांचे तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ बघता त्यांच्या सगळ्यांच्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण हा जे व्हिडिओ लोक बनवतात त्यांना तुमचं प्रोत्साहन सपोर्ट मिळत असतो. तुम्ही सबस सबस्क्राईब केल्यामुळे तुमचं काही नुकसान तर नाही आहे, पण तुम्ही ज्याला सबस्क्राईब करता त्याला सपोर्ट मिळतो. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा, माझ्याही व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला सगळ्यांना ही रेमेडी केल्यानंतर नक्की यश येईल एवढी मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.